पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागानंतर आता मंगळवेढच्या ग्रामीण भागामध्ये देखील मतदारसंघातील माता भगिनींसाठी रक्षाबंधनाच्या निमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रम आणि स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आमदार समाधान आवताडे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही भागातून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागानंतरच्या मंगळवेढच्या ग्रामीण भागातील कार्यक्रमामध्ये देखील महिलांनी रेकॉर्ड ब्रेक हजेरी लावली होती. काल मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथे आयोजित झालेल्या एका कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या एका आजीबाईंनी तर चालू कार्यक्रमामध्ये स्टेजवर जाऊन आमदार समाधान आवताडे यांच्या चेहऱ्यावरून मायेनं हात फिरवत एका रुमालानं त्यांच्या चेहऱ्यावरचा घाम देखील पुसलाय. सध्या संपूर्ण मतदारसंघामध्ये हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून कालचा हा प्रसंग ही आमदार समाधान आवताडे यांनी केलेल्या आजवरच्या कामाची पोचपावती असल्याचं बोललं जात आहे. आमदार समाधान आवताडे यांनी अवघ्या तीन वर्षामध्ये मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी आणला असून त्यांनी त्यांच्या या छोट्याशा कार्यकाळामध्ये पंढरपूर भागातील एम I D सीचा प्रश्न, मंगळवेढा भागातील बहुप्रतीक्षित चोवीस गावचा पाणी प्रश्न, तामदर्डीवरचा बंधारा, पंढरपूर तसेच मंगळवेढा येथील शासकीय रुग्णालय आणि दोन्ही तालुक्यातील रस्त्यासोबतच इतर अनेक प्रश्न सोडवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं पंढरपूर तसंच मंगळवेढा भागामध्ये आमदार समाधान आवताडे यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण तयार होऊ लागलंय. एका बाजूला मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी आणत असताना आमदार समाधान आवताडे यांनी मतदारसंघामधला संपर्क देखील आणखीन वाढवून मतदारसंघामध्ये चांगलंच लक्ष घातलंय. आमदार म्हणून आपलं कर्तव्य पार पाडत असताना लोकांच्या कामासाठी, विविध योजनांच्या मंजुरीसाठी आणि कोट्यवधीचा निधी मतदारसंघामध्ये आणण्यासाठी त्यांनी मुंबई मंत्रालय आणि मंत्रालयाची निवासस्थानं यामध्ये सातत्यानं फेरफटका मारलाय. या सर्व गोष्टी एका बाजूला जबाबदारीने पार पाडत असताना दुसऱ्या बाजूला मतदारसंघातील नागरिकांच्या वैयक्तिक अडीअडचणी, त्यांची सुखदुःख यामध्ये देखील आमदार समाधान आवताडे व त्यांचं कुटुंबीय सहभागी होत असतं. त्यामुळं मतदारसंघामध्ये त्यांची क्रेज चांगलीच वाढू लागली आहे. अशातच नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये त्यांना तालिका अध्यक्ष म्हणून मिळालेला मान देखील मतदारसंघाची शान वाढवणारा होता. दरम्यान मतदारसंघाच्या दोन्ही भागामध्ये सुरू असलेल्या या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार समाधान आवताडे यांनी मतदारसंघातील महिलांशी दिलखुलास संवाद साधलाय. लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करत असताना एक भाऊ म्हणून मी कायमच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून यापूर्वीही तुम्ही मला आशीर्वाद दिले असून आता इथून पुढच्या काळातही तुमचा भाऊ म्हणून तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे असू द्या. मी देखील तुमचा मुलगा किंवा तुमचा हक्काचा भाऊ म्हणून तुमच्या सर्व अडीअडचणीमध्ये, सुखदुःखात आणि विविध प्रश्नांच्या बाबतीमध्ये तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेन, असा शब्द देखील यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी दिलाय. आमदार समाधान आवताडे यांचं हेच भाषण काल मरवडे येथे सुरू असताना मंगळवेढा तालुक्यातील डोणज येथील मानताबाई बाबुराव कोळी या आजी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
साधारण एका वर्षापूर्वी मानताबाईंच्या भावाचं निधन झालंय आणि आज ज्यावेळी प्रत्यक्षात आमदार समाधान आवताडे एक भाऊ म्हणून खंबीरपणानं स्टेजवरून बोलत असताना मानताबाईंना देखील अश्रू अनावर झाले होते. कार्यक्रमाची गर्दी आणि महिलांचे प्रेम बघून भारावून गेलेले आमदार समाधान आवताडे ज्यावेळेला प्रत्यक्षात संवाद साधत असताना आपल्या लाडक्या भावाच्या चेहऱ्यावरचा घाम आपण पुसला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावरनं मायेनं हात फिरवून त्याला आशीर्वाद दिले पाहिजेत असं म्हणत मानताबाई या स्वतः चालत स्टेजवर गेल्या आणि पुढं जे घडलं ते पाहून संपूर्ण सभागृह गलबलून गेलं होतं. मतदारसंघातील आपल्या लाडक्या बहिणीची आपल्यावरची ही माया बघून आमदार समाधान आवताडे यांना देखील भरून आलं होतं. सध्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमदार समाधान आवताडे यांची क्रेज दिवसेंदिवस वाढत असून पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरामध्ये झालेल्या या दोन्ही कार्यक्रमामध्ये महिलांनी लावलेली ही लक्षणीय उपस्थिती ही उद्याच्या निवडणुकीमध्ये देखील समाधान आवताडे पुन्हा आमदार होतील याची जणू पोचपावतीच आहे. Maharashtra Maza News, Pandharpur.